मुंबादेवीमधून shaina nc आणि अमीन पटेल अशी लढत होती. shaina nc यांचा पराभव झालेला आहे. मात्र यानंतर पुढील वाटचाल कशी असणार आहे जाणून घेऊया. टफ फाईट तुम्ही दिली मुंबई मुंबादेवीमध्ये, काय सांगणार, कशा प्रकारचं वातावरण होतं, काय बोलणार?
बघा, लोकांनी विश्वास तर दिलं, पाठिंबा होते, परंतु जे मॅन्डेट आहे ते आम्ही स्वीकार करणार. फक्त हे सांगायचं आहे, एक तरफ आहे कौम की राजनीती, दुसरे तरफ है काम की राजनीती. लोकांना काम वर्सेस कॉम याच्यात एक मेन डिस्टिंक्शन करायचं आहे.
नक्कीच कोणते मुद्दे विरोधात केले असं वाटतं तुम्हाला किंवा काय करायला हवं होतं?
बघा, तुष्टीकरणचा राजकारणमध्ये मला विश्वास नाही. मला फक्त आमचं काम करून निघायचं आहे आणि मला वाटते की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारनी खूप काम केलं आणि त्यासाठी हे यश पूर्ण प्रदेशमध्ये, माझं तर एक स्मॉल हार्ड कॉन्स्टिट्युएन्सी होते, परंतु पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं तर हे लहर आहे.
मुंबादेवीमध्ये अनेक मुद्दे होते चर्चेमध्ये, त्यापैकी अरविंद सावंत यांनी देखील मुद्दा चर्चेत आणलेला होता. या सगळ्यांवर मात करत तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला होता. वातावरण कसं होतं, काय झालं, काय सांगणार?
एक विकृत मानसिकता दिसते जेव्हा तुम्ही एक महिलांना माल, आयटम, बकरी, you know असं शब्दांचा वापर करतात. मला वाटते की मला नाही सांगायचं आहे, लोकांनी जे सांगायचं होतं हे पूर्ण इलेक्शनमध्ये महिला एकजूट होते आणि आमचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि लाडकी बहीणचा पाठिंबा होता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या होत्या shaina nc आणि यांनी या संपूर्ण जे आहे पराभवाबद्दल असेल किंवा जे निवडणुका झाला याबद्दल भाष्य करत आपली प्रतिक्रिया दिली. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.